आता Manoj Jarage Patil हे मुंबईच्या दिशेने जाणार आहेत आणि त्यासाठी बैठका घेतात, तर तिकडे लक्ष्मण हाके हे देखील म्हणतात की आम्ही देखील नांदेड, हिंगोली या भागातनं ओबीसींच्या आरक्षण रक्षणासाठी आम्ही देखील आमचे मोर्चे काढणार आहोत, आम्ही देखील मुंबईला जाणार आहोत. काय तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
नाही, मुळात आमची जी मागणी आहे धनगर समाजाची ST आरक्षणाची आहे आणि आम्ही ठाम आहोत की आमच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे. आम्हाला जे कोणी पाठिंबा STसाठी देतील आम्ही त्यांच्यासोबत सुरुवातीपासून ठामपणे आहोत. तुम्ही आमचं पाठिंबा बघितला असेल विमाननगरला, म्हणजे ज्यावेळेस सुरुवातीला मनोजदादा मुंबईला निघाले होते त्यावेळेस आम्ही विमाननगरला यशवंत संघर्ष सेनेच्या वतीने पाठिंबा दिला होता. आता काल परवा पुण्यात देखील म्हणजे 18 पगड जातीच्या, त्यामध्ये माळी समाज आहे, धनगर समाज आहे, वंजारी समाज आहे, लिंगायत समाज, म्हणजे सर्व समाजाच्या संघटनांनी तिथं पाठिंबा दिलेला आहे आणि आमची जी मागणी आहे त्या मागणीवरती आम्ही ठाम आहे आणि म्हणूनच आम्ही दादांना पाठिंबा देतो.
Manoj Jarage Patil म्हणतात की आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे कारण आम्ही मुळात ओबीसी आहोत, याबद्दल काय म्हणतात?
नाही, आम्हाला काही अडचण नाही ना. आमचं आरक्षण काय STचं आहे. आम्हाला जर आम्ही जर ST मध्ये गेलो तर आम्हाला काही अडचण नाही. त्यामुळे
म्हणजे तुमचा लढा किंवा तुम्ही जे लढत आहात तुमच्या STच्या आरक्षणासाठी लढत आहात.
आमचा मुळात लढा हा सुरुवातीपासून ST आरक्षणाचाच आहे. आमची फक्त अंमलबजावणी करायची आहे.
मग आता ज्या माध्यमातून हाके हे ओबीसींच्या लढ्याला बळ देतात तसं तुम्ही मराठा आरक्षणाच्या लढ्याला बळ देताय का?
नाही, मराठा आरक्षणाच्या लढ्याला बळ म्हणण्यापेक्षा मराठा समाजाने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. सुरुवातीला लेखी पत्रही मनोजदादा जरांगे यांनी मुख्यमंत्र्यांना लेखी पत्र दिलेलं आहे की धनगर समाजाचं ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी आणि त्यासाठी आम्ही पाठिंबा देतो. 29 तारीख झाल्याच्यानंतर दादांनी सुद्धा शब्द दिलेला आहे, आमचं आरक्षण झाल्याच्यानंतर आम्ही तुमच्या आरक्षणाच्या पाठीमागे हातपाय धुवून लागू आणि ते मिळवून देणारच. त्यामुळे आम्ही ठामपणे त्यांच्यासोबत आहोत.
आता जे Manoj Jarage Patil यांच्या नेतृत्वात मुंबईकडे मोर्चा निघणार आहे, यामध्ये तुम्ही सहभागी होणार आहात का?
यामध्ये आता म्हणजे बोलण्यापेक्षा आमच्या कृतीतून तुम्हाला दिसेल की 27 तारखेला आंतरवाली या ठिकाणी किमान आमचे 5000 समाज बांधव, जसं आम्ही पुण्यात बोललो होतो तसं 5000 समाज बांधव त्या ठिकाणी येऊन स्वागत करून जाहीर पाठिंबा देणार आहेत.
अच्छा, बरं. आता आपण जर पाहिलं तर मराठा आरक्षण लढ्याचं लोन जे आहे ते हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर या भागांमध्ये सर्वाधिक बघायला मिळतं. तर या सगळ्या भागातून तुमची संघटना किंवा धनगर समाजातील युवक हे तितक्या फोर्सफुली आणि तितक्या संख्येने जातील का, काय वाटतं तुम्हाला?
100% जाणार आहेत. आज तुम्ही पाहिलं की जिल्ह्यातले जर एवढे येत असतील आणि आज एवढा पाऊस आहे, म्हणजे एवढ्या पावसातही जर आमचे एक 100 समाज बांधव या ठिकाणी येत असतील, आज जर पाऊस नसता तर या ठिकाणी तुम्हाला आमचे 500 समाज बांधव दिसले असते. आणि आंतरवाली या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, आणि माझी एकट्याची संघटना नाही, यशवंत संघर्ष सेना नाही, तर धनगर समाजाच्या अनेक संघटना त्या ठिकाणी येऊन पाठिंबा देणार आहेत.
तर साधारणतः किती संघटना पाठिंबा देतील असं वाटतं तुम्हाला?
आमचा टोटल OBC आणि धनगर समाजाच्या मिळून 100 संघटनांचा पाठिंबा आहे. आज रोजी जवळपास एक 20 संघटनाचे तर लेखी पत्र दादांपर्यंत पोहोचलेले आहेत.
काय सांगाल पाटील, का आता ST आरक्षणासाठी लढत असलेले धनगर समाजातील बांधव या ठिकाणी Manoj Jarage यांना पाठिंबा देण्यासाठी आले?
आम्ही वेळोवेळी सांगत होतो, संघर्ष योद्धा मराठा योद्धा Manoj Jarage Patil हे फक्त स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी लढतेत, कुठल्या जातीच्या विरोधात नाही. आम्ही जसं म्हणत होतो, आमच्यासोबत मुस्लिम आहे, दलित आहे, धनगर आहे, बंजारा आहे, ओबीसी आहे, 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार हे सांगत होतो. त्या हेकण्याला, त्या भजाकडे पाहून जिलेबी मागणाऱ्याला त्याला सांगतो, डंके की चोट पर तू म्हणतो, डंके की चोट पर आम्ही दाखवतो. हे समाज बांधव हे मराठा आरक्षणाला विरोध करण्यासाठी नाही, मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी. एक यांच्यातला एक वडापाव आला, यांचं म्हणणं काय आहे, हे स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी त्यांनी लढलं पाहिजे. यांचं म्हणणं आहे, आम्ही त्यांची जी मागणी आहे धनगर आरक्षणाची त्यांची असावी, मराठा समाजही त्यांच्या पाठीशी राहील, पण त्यांनी विनाकारण मनोज जरांगे पाटील यांना टार्गेट करतात. मनोज जरांगे पाटील कुठल्याही जातीच्या विरोधात नाही. आता त्यांनी काल वक्तव्य केलं म्हणे की मनोज जरांगे पाटील काय यांना अक्कल नाही म्हणून काहीतरी मी ऐकलं. तर अक्कल वाटताना यालाच अक्कल शिल्लक वाटली का असा आम्हाला प्रश्न आहे. तर आम्हाला एक विनंती आहे, आम्ही हे सर्व जाती धर्माचे बांधव एकोपा निर्माण करण्याचं काम करतोय. शांततेच्या मार्गाने आम्हाला मुंबईला जायचंय. काही लोक विघ्न संतोषी लोक यामध्ये खोडा घालून.